नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी बैजिक राशी. हो मित्रांनो, बैजिक राशीचे हे जे प्रकरण आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं हे प्रकरण आहे आणि यामध्ये आपण या बैजिक राशीमध्ये आपण भागाकार, गुणाकार, भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी शिकणार आहोत. ठीक आहे, या बैजिक राशीच्या प्रकरणामध्ये आपण बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार शिकणार आहोत आणि यामध्ये जे काही उदाहरणे, शाब्दिक उदाहरणे सुद्धा आपण बघणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत सोपा असा प्रकरण आहे. ठीक आहे, तर बैजिक राशी यालाच इंग्लिशमध्ये algebraic expression म्हणतात. ठीक आहे, तर सुरुवातीला मी इथे काही पॉईंट्स दिले आहे तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी. मी येथे काही पॉईंट्स दिले आहे, पॉईंट 1 आणि पॉईंट 2. यावरून आपण बैजिक राशी म्हणजे काय ते सुरुवातीला बघणार आहोत. तर बघा, काही ठिकाणी एका संख्येसाठी दुसरे अक्षरे वापरली जातात. ठीक आहे, बैजिक राशी म्हणजे काय मित्रांनो, समजा आता एखादी संख्या आहे 3x. ठीक आहे, समजा एखादी संख्या आहे 3x, तर ही 3 आपल्याला माहीत आहे, या 3ची किंमत तर कॉन्स्टंटच राहील, ते कधीच बदलणार नाही. पण या xच्या ठिकाणी कुठली पण एखादी संख्या राहू शकते. समजा xच्या ठिकाणी जर मी म्हटलं xची किंमत आहे 2 आणि यांच्यामध्ये काय असतो, हा जो 3x आहे यांच्यामध्ये काय असतो, नेहमी गुणाकार असतो. ठीक आहे, मग 3 गुणेला xची किंमत 2 म्हणजे याची किंमत किती होईल, 3 दोने 6. जर xची किंमत जर 2 असेल आणि यामध्ये तुम्ही या एक्सप्रेशनमध्ये, या समीकरणामध्ये, या बैजिक राशीमध्ये जर तुम्ही xची किंमत जर टाकली तर 3 दोने 6 म्हणजे या संख्येची किंमत 6 होईल. ठीक आहे, हेच जर मी xच्या ठिकाणी जर 3 टाकले तर 3 त्रिक 9 होईल. हेच जर मी xच्या ठिकाणी 4 टाकले तर 4 त्रिक 12 होईल. म्हणजे या xच्या ठिकाणी कुठलीही संख्या असू शकते मित्रांनो. ठीक आहे, xच्या ठिकाणी कुठलीही संख्या असू शकते, असं नाही का xच्या ठिकाणी किंवा xची कुठली एखादी संख्या असेल त्यामध्ये फिक्स व्हॅल्यू दिलेली असेल असं अजिबात राहणार नाही. ठीक आहे, समजा आता तुमच्याकडे एखादी संख्या आहे 3x अधिक 2, 3x अधिक 2 आणि मी जर म्हटलं की xची किंमत 1 टाका, तर x ची किंमत किती? 1. 1 गुणिला 3 म्हणजे 3 अधिक 2 म्हणजे किती? 5. ठीक आहे, तर अशा समीकरणाला किंवा अशा संख्येला काय म्हणतात मित्रांनो? बैजिक राशी म्हणतात. काय म्हणतात? बैजिक राशी. ठीक आहे, तर सुरुवातीला इथे मी एक पहिलं व्याख्या दिली आहे. व्याख्या अशी आहे मित्रांनो की काही ठिकाणी एका संख्येसाठी दुसरे अक्षरे वापरली जातात. उदाहरणार्थ 5y किंवा 7m अधिक 2 किंवा 3x चा वर्ग अधिक 2xy अधिक 5, या सर्वांना काय म्हणतात? बैजिक राशी म्हणतात. या सर्वांना काय म्हणतात? याला सर्वांना म्हणतात बैजिक राशी. ठीक आहे, या सर्वांना म्हणतात बैजिक राशी. हे जे 5y, 7m अधिक 2, 3x चा वर्ग अधिक 2xy अधिक 5, या सर्व गोष्टी काय झाल्या? या बैजिक राशीचे हे सर्व काय झाले? उदाहरणे झाले. ठीक आहे, तर हा झाला पॉईंट क्रमांक 1. पॉईंट क्रमांक 1 तुम्हाला चांगल्या तऱ्हेने लक्षात आला असेल. बैजिक राशी कशाला म्हणतात? कधी कधी संख्येसाठी, काही संख्येसाठी एखादी दुसरी संख्या वापरली जाते, जसं 7z. ठीक आहे, तर या झेडच्या ठिकाणी कुठलीही एखादी संख्या असू शकते. अशा संख्यांना काय म्हणतात? बैजिक राशी. ठीक आहे, किंवा 9m + 5, ठीक आहे, किंवा 7n अधिक 2m अधिक 5, या सर्व काय झाल्या मित्रांनो? बैजिक राशीचे हे काय झाले? उदाहरणी झाली. ठीक आहे, तर हे झालं बैजिक राशी पॉईंट क्रमांक 1. आता पॉईंट क्रमांक 2 बघा. जेव्हा संख्येत एक अक्षर असते त्याला एक पदी म्हणतात. जसं बघा इथे 5y, 5 आणि y मिळून एकच अक्षर झालं आहे. ठीक आहे, हे कंबाईन अक्षर आहे. हे जर असं असतं 5 अधिक y, तर याला आपण एक पदी म्हटला जाणार नसतं. हे दोन अक्षर झाले. ठीक आहे, 5 वेगळं, y वेगळं. पण 5y जर असेल किंवा 7m जर असेल किंवा 9n असेल किंवा 10a असेल, हे सर्व बघा एकच पद आहे. अशा संख्यांना काय म्हणतात? एक पदी म्हणतात. ठीक आहे, ही बैजिक राशी कोणती आहे? एक पदी आहे. ठीक आहे, या सर्व बैजिक राशी कोणत्या आहे? एक पदी आहे. एक पदी बैजिक राशी. पण जेव्हा दोन किंवा दोनपेक्षा जास्त अक्षरे असल्यास त्यांना काय म्हणतात? बहुपदी म्हणतात. काय म्हणतात? बहु. जसं आता बघा इथे दोन अक्षर आहे, 7m एक अक्षर आणि 2 एक अक्षर. ठीक आहे, 7m मी इथे लिहितो, 7m 7m अधिक 5. ठीक आहे, हे एक पद, हे एक पद, म्हणजे दोन पद आहे इथे. दोन पद असल्यामुळे याला म्हणतात बहुपदी. काय म्हणतात? याला म्हणतात बहुपदी. 7y plus 3y plus 2 हे सुद्धा काय आहे? तीन पद आहे इथे. ठीक आहे, म्हणून याला म्हणतात बहुपदी. ठीक आहे, दोन किंवा दोनपेक्षा जास्त जर असेल पद तर त्यांना बहुपदी आणि एकच पद असेल तर त्याला म्हणतात एकपदी. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण येथे दोन पॉईंट समजून घेतले. तुम्हाला हे दोन पॉईंट नक्कीच समजलेले असतील. ठीक आहे, तर आता बघूया आपण या बहुपदीवरील भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकीचे उदाहरणे. तर बघा, सुरुवातीला आपण इथे हे जे बैजिक राशी आहे म्हणजे हे एक पद, हे एक बहुपद, हे एक बहुपद यांची तुम्हाला काय करायची आहे? बेरीज करायची आहे. मी इथे लिहितो 3a अधिक 5b आणि किंवा व 6b वजा 4a यांची बेरीज करा, यांची बेरीज करा. तुम्हाला प्रश्न विचारला येतो की तुम्हाला असे पद दिलेले असतात आणि म्हणतात की यांची बेरीज करा. मग एकदम सोपं आहे मित्रांनो, यांची बेरीज म्हणजे या दोघांमध्ये अधिकचं चिन्ह देऊन द्यायचं. ठीक आहे, मग आता सुरुवातीला कंस सॉल्व करा, कंस काढून टाका. समजा कंस जर काढतो म्हटलं तर 3a अधिक 5b अधिक 6b वजा 4a. ठीक आहे, कंस आपण काढून टाकले. आता कंस काढल्यानंतर नेहमी लक्षात ठेवा की हे जे बी बी आहे यांचं बेरीज होईल आणि ए ए आहे यांची बेरीज होईल. ठीक आहे, मग आपणास माहीत आहे 3a मधून 4a गेले. ठीक आहे, 3a मधून 4a गेले म्हणजेच तीनातून आता हा ए तर जसाच्या तसा राहील, ए जसाच्या तसा राहील, किंवा यामधून बघा ए कॉमन निघतो, ए जर कॉमन काढला तर कंसामध्ये किती राहील? 3 वजा 4. ठीक आहे, मग 3 वजा 4 म्हणजे किती? वजा 1, आणि वजा 1 गुणेला ए म्हणजे वजा 1 ए. ठीक आहे, तर वजा 1 ए न लिहिता आपण जनरली वजा ए लिहितो. ठीक आहे, ए न लिहिता, कारण की आपणास माहीत आहे की कुठल्याही संख्येला ए न जर गुणलं तर तीच संख्या येते, म्हणून आपण वजा 1 न लिहिता फक्त वजा ए लिहूया. ठीक आहे, मग 3a वजा 4a म्हणजे किती? वजा ए, आणि 6 अधिक 5 अधिक 6 म्हणजे किती? 11b.
तर हे झालं मित्रांनो या बैजिक राशीचं बेरीज, म्हणजे वजा ए अधिक 11 बी. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न क्रमांक 1 आहे. आता प्रश्न क्रमांक दुसरा बघा. तर दुसरा प्रश्न असा आहे मित्रांनो, 5b अधिक 9y अधिक 6c अधिक 5b अधिक 14y वजा 6 वजा 4c वजा 2y अधिक 4c बरोबर किती? इथे तुम्हाला क्वेश्चन मार्क, प्रश्नार्थक चिन्ह दिलेलं आहे. मग सुरुवातीला आपण काय करूया, कंस काढून घेऊया. मग कंस काढण्यासाठी बघा, हा 5b अधिक 9y अधिक 6c अधिक 5b अधिक 14y अधिक 4c. आता बघा या कंसाच्या समोर वजाचं चिन्ह आहे, तर या वजानं तुम्हाला कंसाला काय करावं लागेल, गुणावं लागेल. वजा 2y आणि वजा अधिक वजा 4c. ठीक आहे, आणि आता आपण बघा सारख्या टर्म्स कोणत्या कोणत्या आहे, 4 5b 5b म्हणजेच 5 आणि 5 10b. ठीक आहे, त्याच्यानंतर वायची टर्म 9y 14y आणि 2y. मग 9y आणि 14y, 9 आणि 14 किती होतात, 23. 23 मधून 2 गेल्यास किती, 21 अधिक 21y. आणि सीच्या टर्म कोणत्या आहे, 6 वजा 4 म्हणजे 2c, 2c मधून 4c गेल्यास, ठीक आहे, इथे बघा 6c वजा 4c वजा 4c, 6c वजा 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 8c म्हणजेच किती रे मित्रा, वजा 2c. 6c वजा 8c म्हणजे वजा 2c, वजा 2c. आणि हे झालं तुमचं उत्तर 10b अधिक 21y वजा 2c. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला ही जी बैजिक राशीची उदाहरणे आहे हे सोडवावी लागतील. तर हा होता प्रश्न क्रमांक दुसरा. आता प्रश्न क्रमांक तिसरा बघा. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3 तुम्हाला दिला आहे की x चा घन अधिक x चा वर्ग अधिक x वजा 4 x चा घन वजा 2x वजा 3 अधिक 2 x चा घन वजा x चा वर्ग अधिक 3x वजा 5 बरोबर किती. म्हणजे तुमच्याकडे 3 कंस आहे, 1 2 3. या तीनही कंसांना सोडवल्यानंतर तुम्हाला किती मिळते ते तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, मग सुरुवातीला सर्वात पहिले आपली स्टेप काय आहे मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला कंस काढून टाकावे लागतील. मग बघा, x चा घन अधिक x चा वर्ग अधिक x. आता या कंसाच्या समोर वजाचं साईन आहे, तर या वजाच्या साईननं आपण या कंसाला काय करू, गुणावे लागेल. म्हणजेच वजा 4 एक्सचा घन वजा वजा म्हणजे ऋण ऋण धन 2 एक्स वजा वजा म्हणजे ऋण ऋण धन 3 आणि अधिक 2 एक्सचा घन वजा एक्सचा वर्ग अधिक 3 एक्स वजा 5. ठीक आहे, आपण कंस सुरुवातीला काढून घेतले. कंसाच्या समोर जर वजाचं चिन्ह असेल, ऋण संख्या असेल, मायनसचं साईन असेल तर त्या मायनस साईननं ब्रॅकेटला गुणावं लागेल. म्हणजेच कंसामध्ये जर ऋण असेल तर धन होईल, ऋण ऋण धन होईल, ऋण धन ऋणच राहील. ठीक आहे, पण कंसाच्या समोर जर बेरीजचं चिन्ह असेल तर कंसामधल्या जेवढ्या काही संख्या आहेत त्या जसाच्या तशा लिहाव्या. ठीक आहे, आता मला एक सांगा, या सर्वांमध्ये तुम्हाला जो व्हेरिएबल दिसत आहे तो एक्स आहे. ठीक आहे, व्हेरिएबल कोण आहे इथे? एक्स आहे. पण व्हेरिएबल एक्स आहे, त्यांचे जे पॉवर आहे, घातांक आहे, ते कसे आहे? वेगवेगळे आहे. ठीक आहे, तर बेरीज किंवा वजाबाकी घातांक सारखे असणाऱ्यांचीच होईल. ठीक आहे, म्हणजे आता इथे बघा, घात 3 आहे, घातांक 3 आहे, घातांक इथे सुद्धा 3 आहे आणि इथे सुद्धा घातांक 3 आहे, म्हणजे यांची काय होईल आता? बेरीज वजाबाकी. आता बघा, तिघांकडे घातांक 3 आहे म्हणून एक्सचा घातांक 3 मी जसाच्या तसा लिहिला, कारण की कॉमन 3 आहे. मग इथे बघा, इथे काही नाही म्हणजे 1 असते, मग 1 म्हणजे 1 वजा 1 वजा 4 अधिक 2 म्हणजे किती मित्रांनो? 1 वजा 4 म्हणजेच वजा 3 अधिक 2 म्हणजे किती? वजा 1. ठीक आहे, म्हणजे मी इथे लिहितो वजा 1. ठीक आहे, एक्स क्यूब वजा 4 एक्स क्यूब, एक्सचा घातांक 3 वजा 4चा घातांक 3, एक्स वजा 4 एक्सचा घातांक 3 आणि 2 एक्सचा घातांक 3 म्हणजे किती? वजा 1 एक्सचा घातांक 3. ठीक आहे, मग त्याच्यानंतर घातांक 2 असलेले कोण कोण आहे? येथे घातांक 2, त्याच्यानंतर येथे घातांक 2. ठीक आहे, आता यांची जर आपण इथे 1 आहे आणि इथे वजा 1 आहे, अधिक 1 वजा 1 0 होते, किंवा नेहमी लक्षात ठेवा अधिक एक्स वर्ग अधिक वजा एक्स वर्ग हे काय होईल? 0 होईल. म्हणजे आपण डायरेक्टली तिथं काय करून टाकले? कॅन्सल करून टाकले. मग आता एक्सचे टर्म कोणत्या कोणत्या आहे बघा, इथे आहे एक्स, इथे आहे एक्स. ठीक आहे, मग एक्स अधिक 2 एक्स म्हणजे 3 एक्स. ठीक आहे, एक्स अधिक 2 एक्स म्हणजे किती मित्रांनो? 3 एक्स, आणि 3 एक्स अधिक 3 एक्स म्हणजेच किती? 6 एक्स.
ठीक आहे, आपल्या एक्सच्या टर्म काय झाल्या तिथे कॅन्सल झाल्या. मग एक्सच्या टर्म कॅन्सल झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, एक्स अधिक 2x 3x, 3x आणि 3x 6x. ठीक आहे, आणि 6x नंतर उरले कोण आता फक्त कॉन्स्टंट टर्म म्हणजे 3 आणि वजा 5 म्हणजे किती, वजा 2. म्हणजे हे झालं मित्रांनो आपलं उत्तर. हा वजा 1 नाही लिहिला तरी चालेल, म्हणजे हा वजा एक्स क्यूब अधिक 6x वजा 2 हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा होता प्रश्न क्रमांक 3. आता नंतरचा प्रश्न बघा. तर बघा चौथा प्रश्न काय म्हणतो, 3d 3d वजा 3e वजा 4f वजा वजा अधिक 4f वजा वजा अधिक 3e आणि वजा अधिक वजा 3d. ठीक आहे, म्हणजे या कंसाने आपण या कंसाला आपण वजानं गुणलं. ठीक आहे, म्हणजे वजा वजा अधिक होईल, वजा वजा अधिक होईल आणि वजा अधिक वजा होईल. हे लक्षात ठेवा मित्रांनो नेहमी. ठीक आहे, आता बघा बेरीज किंवा वजाबाकी सारख्या सारख्यांची होईल. बघा इथे 3d इथे 3d, हा प्लसमध्ये हा मायनसमध्ये, एक प्लस एक मायनस असल्यास डायरेक्ट कॅन्सल करून टाकायचे. ठीक आहे, इथे 3e इथे 3e, हा वजा हा अधिक डायरेक्ट कॅन्सल करून टाकले. येथे वजा येथे अधिक, 4f वजा 4f म्हणजे डायरेक्ट कॅन्सल करून टाकले, म्हणजे उत्तर किती आपलं नेहमी 0 येते. अशा प्रकारचा हा प्रश्न क्रमांक चौथा होता. प्रश्न क्रमांक चौथ्याचं उत्तर किती, 0. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, 12x अधिक c मध्ये किती मिळवावे म्हणजे उत्तर तुम्हाला 21x वजा c येईल. ठीक आहे, तर आपण असं समजूया की 12x अधिक c मध्ये किती मिळवावे, तर किती मिळवण्यासाठी आपण गृहीत धरूया की a मिळवावे, जेणेकरून आपलं उत्तर म्हणजेच्या जागी काय लिहायचं, बरोबरीचं साईन. किती मिळवावे, किती म्हटल्यानंतर a लिहा, किती म्हणजे काय a, मिळवावे म्हणजे अधिक, कमी करावे म्हटल्यानंतर वजाबाकी लिहायला पाहिजे होतं. ठीक आहे, मग a मिळवावे म्हणजेच्या जागी बरोबरचं साईन म्हणजे उत्तर किती येईल, 21x वजा c येईल. ठीक आहे, मग आता काय करू मित्रांनो आपण, हा a जसाच्या तसा, 21x वजा c जसाच्या तसा आणि 12x अधिक c ला आपण इकडे आणल्यास हा काय होईल, वजा होईल. 12x अधिक सी. ठीक आहे, हा आपण इकडे घेऊन आलो, म्हणजेच इकडे हा पॉझिटिव्ह आहे, याच्यासमोर पॉझिटिव्हचं साईन आहे, तिकडे आल्यावर निगेटिव्हचं साईन होईल. मग आता बघा ए बरोबर 21x वजा सी वजा 12x वजा सी. ठीक आहे, मग 21x वजा 12x म्हणजे किती मित्रांनो, 9x. ठीक आहे, 21 मधून 12 गेल्यास 9x आणि वजा सी वजा सी इथे काही नाही म्हणजे 1 आहे, इथे काही नाही म्हणजे 1 आहे, वजा वजा 1 वजा 1 म्हणजे वजा 2 सी, म्हणजे 9x वजा 2 सी, 9x वजा 2 सी मिळवावे जेणेकरून तुमचं उत्तर किती येईल, 21x वजा सी येईल. यालाच जर तुम्हाला शॉर्ट फॉर्ममध्ये जर लिहायचं असेल, आता काही मुलं मला म्हणतात की हे खूप लेंदी प्रोसेस आहे, शॉर्ट ट्रिक्स सांगा, तर शॉर्ट ट्रिक्स हीच आहे मित्रांनो. समजा तुम्हाला यामध्ये किती मिळवावे जेणेकरून तुम्हाला उत्तर हे येईल, तर सरळ सरळ तुम्ही 21x वजा सी मधून 12x अधिक सी काय करायचे, वजा करायचे. जेव्हा मिळवावे म्हटल्यानंतर दोघांची वजाबाकी करायची आणि जेव्हा कमी करावे म्हटल्यानंतर दोघांची काय करायची, बेरीज करायची. तर बघा 21x वजा सी वजा 12x वजा सी, 21x मधून 12x गेले म्हणजे 9x आणि वजा सी वजा सी म्हणजे वजा 2c, म्हणजे तुम्हाला 9x वजा 2c मिळवावे लागतील तेव्हाच तुमचा आन्सर 21x वजा सी येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये बैजिक राशीचे स्पष्टीकरण, सुरुवातीला आपण त्याची बेसिक माहिती बघितली आणि त्यावरील बेरीज आणि वजाबाकीचे उदाहरणेसुद्धा बघितली. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण गुणाकार आणि भागाकार शिकणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.